नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपटात काम केलेले आहे. आजही ते प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसतात. मराठीसोबत त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टी देखील गाजवली. मनोरंजन विश्वातील या महानायकाने अनेक अभिनेत्रींसोबत काम केलं. सिनेमामध्ये त्यांची अनेक अभिनेत्रींसोबत गट्टी जमली. पण या सगळ्यात रंजना देशमुख या अशोक मामांच्या आवडत्या अभिनेत्रींपैकी एक होत्या. अलीकडेच त्यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांना तुमची आवडती ऑनस्क्रीन जोडी कोणती असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना अशोक मामा म्हणाले, खरं सांगायचं तर माझी चांगली जोडी जमली ती रंजना देशमुख यांच्यासोबतच. ती एक फाईन आर्टिस्ट होती यात शंकाच नाही. मेहनती कलाकार होती. आपल्याला ही गोष्ट जमत कशी नाही ती मी ती करणार असा तिचा ध्यास सतत असायचा. एवढा जेवढा तुमचा ध्यास असतो तेव्हाच तुम्ही यशस्वी होता. म्हणून ती यशस्वी झाली. तिने सुरुवातीला केलेले सिनेमे मी पाहिले आहेत. ते सिनेमे तिने का केले असे होते, पण नंतर तिने स्वतःला खूप डेव्हलप केलं. इंडस्ट्रीत आपण जोडीचे जास्त सिनेमे झाले. त्यावेळेला तिची आणि माझी जोडी जमली होती. दरम्यान अशोक सराफ हे जमवाजमवी सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र अभिनेते अशोक सराफ यांची जोडीदार ठरलेली अभिनेत्री रंजना देशमुख यांचं काही वर्षांपूर्वी दुःखद निधन झालेलं आहे. एवढंच काय तर अशोक मामा आणि रंजना देशमुख यांचं दोघांचं प्रेम प्रकरण असून त्या दोघांचा साखरपुडा देखील झाला होता असं म्हटलं जातं. त्यानंतर अभिनेते अशोक सराफ यांनी अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्याशी लग्नगाठ बांधत या चर्चांना पूर्णविराम दिला. मात्र आज देखील अशोक सराफ आणि रंजना देशमुख यांची जोडी प्रेक्षकांमध्ये अतिशय लोकप्रिय जोडी म्हणून ओळखल्या जाते. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते अशोक सराफ यांचा व रंजना देशमुख यांची जोडी आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.